सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं चार ऑक्टोबरपासून शारदीय व्याख्यानमाला आयोजित करण्यात आल्याची माहिती चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं चार ते दहा ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात शारदीय व्याख्यानमाला आयोजित करण्यात आल्याची माहिती बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. व्याख्यानमालेचं उद्घाटन शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी होणार असून बँकेचे मार्गदर्शक तथा स्वामी समर्थ सहकारी सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. यावेळी बँकेचे chairman Narendra Gambhire, vice chairman Sucheta Thobade यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. पहिल्या दिवशी शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी ऋषिकेश रानडे आणि मधुरा दातार यांचं सुश्राव्य गायन अभी ना जाओ छोडकर या नावानं सुमधुर आणि लोकप्रिय अशा हिंदी आणि मराठी गाण्यांची अविस्मरणीय मैफल सजणार आहे. शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा या विषयावर इंडिया टुडे तथा आजतक वाहिनी समूहाचे संपादक साहिल जोशी हे अभ्यासपूर्ण भाष्य करणार आहेत. रविवारी सहा ऑक्टोबर रोजी अंतर्गत सुरक्षेची आव्हानं या विषयावर महाराष्ट्राचे निवृत्त पोलीस महासंचालक जयंत उमराणीकर यांचं व्याख्यान होईल. सोमवारी सात ऑक्टोबर रोजी प्रख्यात स्थापत्यशास्त्रतज्ज्ञ इंद्रनील बंकापुरे हे मंदिराच्या देशा या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. मंगळवारी आठ ऑक्टोबर रोजी भारताचे अस्वस्थ शेजारी या विषयावर आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक चंद्रशेखर नेने यांचं व्याख्यान होईल. बुधवारी नऊ ऑक्टोबर रोजी अमेरिकेतील इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स्ड सायन्सेस या डार्टमाउथ, मॅसॅच्युसेट्स येथील संस्थेतील संशोधक निलेश ओक हे हिंदू संस्कृतीचा समृद्ध इतिहास या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. गुरुवारी दहा ऑक्टोबर रोजी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन पुणे या संस्थेचे नोंदणीकार डॉक्टर श्रीनंद बापट यांचं प्राचीन काळातील सोलापूर परिसर या विषयावर व्याख्यान होणार आहे.
वर्षातून एकदा भारतात येतात आणि अतिशय प्रतिष्ठित असं हे निलेश ओक नाव आहे. त्यांचा एक फार गाजलेला पॉडकास्ट आहे, तुम्ही जर बघितलं वाचला असेल तर ते रामायण आणि महाभारताच्या ऐतिहासिक पुरावे देऊन या घटना घडल्याचं ते सिद्ध करतात. हिंदू संस्कृतीचा समृद्ध इतिहास हा त्यांचा विषय आहे. आणि गुरुवार दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेवटचं पुष्प जे आहे ते श्रीनंद बापट होणार आहेत. श्रीनंद बापट हे पुण्यातील भांडारकर प्राच्य विद्या संशोधन या संस्थेचे क्युरेटर, नोंदणीकार म्हणून काम करतात.
या पत्रकार परिषदेला व्हाईस चेअरमन सुचेता थोबडे, राम शर्मा, प्रमोद नारायणकर, शिवशंकर हळगुंडकी, महांतेश बिराजदार, चंद्रकांत मेहत्रे आदी उपस्थित होते.